मुस्लिम ट्रक चालकाला मदतीला हिंदू क्लीनर धावून येतो तेव्हा स्टार अपघाताच्या कठीण समयी जात धर्म नसतो एक ज्वलंत उदाहरण. समृद्धी महामार्गावरील घटना, चॅनल क्रमांक 183 वरील घटना. प्राप्त घटनाक्रमानुसार सकाळी समृद्धी हायवेवर चॅनल क्रमांक 183 नागपूरवरून संभाजीनगरकडे जात असलेल्या ट्रक क्रमांक MH 43 CB 3535 सदर चालकाला झोपेची डुलके आल्यामुळे समोरून जात असलेल्या ट्रकला मागून जबर धाक दिल्याने चालक हा कॅबिनमध्ये अडकून पडला. पण समोरील चालत असल्यास ट्रक क्रमांक MH 29 O 6910 या चालकाने माणुसकीचा परिचय देत ट्रक साईडला थांबून याची माहिती तात्काळ समृद्धी कंट्रोल रूमला अपघाताची माहिती दिली व आपल्यातील माणुसकीचा परिचय त्यांनी दिला. अपघाताची माहिती मिळताच 108 समृद्धी महामार्ग highway location pilot Atish Chavan, doctor Ganesh हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्यासोबतच फायर टीम चालक सुमित लोणकर, अक्षय जाधव, राहुल डुकरे, ऋषिकेश बनसोड हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. चालक हा केबिनमध्ये अडकून असल्याने कटरच्या साह्याने कट करून केबिनमधून त्याला सुखरूप बाहेर काढले. त्यांच्यासोबत असलेला क्लीनर असलेला हा मुकबधीर असल्याने त्याला बोलता येत नव्हते, पण तो खुनाने सर्व सांगत होता. या अपघातामध्ये तो सुद्धा गंभीर जखमी असून सुद्धा ट्रक चालकासाठी त्याचा जीव धडपडत होता. क्लीनरचे नाव राजेश पेटकर, वय 45वा, संभाजीनगर असून चालक नाव शेख जावेद, वय 40वा, संभाजीनगर आहे होते. जातीने एक हिंदू आणि एक मुस्लिम असून सुद्धा एका अपघातात दोन्ही जखमी असून सुद्धा असलेले एकमेकाबद्दल असलेली आपुलकीची भावना तिथे मदत करत असलेल्या फायरमन, पायलट, डॉक्टर, पोलीस यांना जाणवत होत्या. ती कठीण समय जात धर्म पाळला जात नसतो. विशेषतः क्लीनरला स्वतः बोलता येत नसल्याने सुद्धा त्याचा जीव ट्रक चालकावर लवकर उपचार भेटावे यासाठी धडपडत होता. आधी तो चालकावर उपचार करण्याचे नेहमी वारंवार डॉक्टरांना सुद्धा सांगत होता. विशेषतः चालक मुस्लिम आणि क्लीनर हिंदू, कठीण समयी जात किंवा या गोष्टी गौण असतात, याचा ज्वलंत उदाहरण म्हणावं लागेल. अपघातात जखमी झालेले ज्यावेळेस शेख व पेटकर यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयाचे दाखल केले. पायलट आतिश चव्हाण यांनी सुद्धा आपल्या जबाबदारी ही जाणीव करताना एखाद्या परिवार सदस्यप्रमाणे त्या दोन्ही रुग्णांची देखभाल केली. एवढ्या वर्ष समता त्याच्या घरच्यांना सुद्धा कल्पना अपघाताची माहिती दिली व तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उदय जाधव यांनी त्याच्यावर प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना अमरावती येथे रेफर केले. त्यावेळी विशेषतः तात्काळ मदतसाठी श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख व समृद्धी रुग्णवाहिकेचे अजय घोडेस्वार हे सुद्धा प्रामुख्याने हजर होते. त्यावेळी समृद्धी हायवे पोलीस, समृद्धी अग्निशामक दल व कारंजा शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी सुद्धा.